चला आजचा व्हिडिओ पाहूया. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचंय काय ते आपण बघणार आहोत. तर आता आजचा व्हिडिओ जो आहे तो आहे डिव्हिजनचा. बघा की आपण ऍडिशन करू शकतो, मल्टिप्लिकेशन पण छानपैकी करू शकतो. आता सबट्रॅक्शन पण आपण शिकलेलो आहोत, आपण वेगवेगळे ट्रिक पाहिले सबट्रॅक्शनच्या, आपल्या चॅनलला त्याचे व्हिडिओ आहेत. आता आपल्याला बघायचे डिव्हिजन, डिव्हिजन पण आपण ट्रिक शिकलेले आहेत, पण बेसिक डिव्हिजन आजची ट्रिक काय आहे? डिव्हिजन बेसिक ट्रिक. म्हणजे बऱ्याच जणांना काय होतं की डिव्हिजन कसं करायचं किंवा काय ह्याचा प्रॉब्लेम येतो. तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मी आज तुम्हाला एक ट्रिक घेऊन आलोय. एकदम सिंपल ट्रिक आहे. आता ही जी ट्रिक आहे त्याला म्हणतात वैदिक मेथड. वैदिक मेथडने आपण हे सॉल्व्ह करणार आहोत. एकदम सिंपल पद्धतीने आपण आता डिव्हिजन करणार आहोत. चला बघूया आपण सम कोणकोणते आहेत. आता बघा forty two divided by two. आता हे सिंपल आहे लहान मुलांसाठी, म्हणजे आपलं डिव्हिजन पक्क करण्यासाठी, डिव्हिजन कशा पद्धतीने केलं जातं ह्याच्यासाठी हे सम्स आहेत. बरं, ज्यावेळेस असं दिलं असेल तर आपल्याला करायचं काय आहे, तर पहिल्यांदा इथे फोर लिहा, इकडे टू लिहा. ओके, त्यानंतर आता बघा आपल्याला डिव्हिजन कशाने करायचं रे, टू नी करायचं, बरोबर आहे. आता हे फोर आहेत म्हणून काय करायचं आपल्याला, फोरचे ग्रुप करून घ्यायचे. काय करायचे ग्रुप, कितीचे ग्रुप करायचे आता आपण लाईन करून घेऊ, one two three four. Okay, इकडे काय वन टू, बरोबर आहे. आता डिव्हिजन आपण कशाने करणार आहोत, डिव्हिजन टू नी करणार आहोत. म्हणजे आपण काय करायचं, टू चा एक एक ग्रुप करायचा, हा एक ग्रुप, हा एक ग्रुप, इकडे हा एक ग्रुप. आता बघ किती ग्रुप झाले इथे तयार, दोन. इथे किती झाले, एक. म्हणजे याचा आन्सर जे आहे याचा आन्सर येणार आहे ट्वेंटी वन. बघा किती सिंपल पद्धतीने आपण हे केलेलं आहे, म्हणजे तुमचं बेसिक जे डिव्हिजन आहे ते पक्क होणार आहे. आता आपण वेगवेगळे सम बघूया, म्हणजे अजून तुम्हाला चांगल्या प्रकारे. आता हे टू डिजिट आहेत, नंतर आपण थ्री डिजिट पण बघणार आहोत. बघा आता काय दिलंय थर्टी सिक्स, तुम्ही लिहून घ्या थ्री सिक्स, ग्रुपिंग करून घ्या. इकडे या ठिकाणी काय दिलेलं इकडे वन टू थ्री, इकडे किती आहे one two three four five six. Okay, आता काय करायचं आपल्याला, ग्रुपिंग करायचं आहे. किती डिव्हिजन करायचंय, थ्री नी, म्हणजे थ्रीचा एक ग्रुप तयार करायचा आहे. इकडे वन ग्रुप तयार झाला, इकडे वन टू, म्हणजे बघा इकडे वन ग्रुप तयार झाला, इकडे टू, म्हणजे याचं उत्तर काय आलं, ट्वेल्व आन्सर आलेलं आहे. ठीक आहे, आता इथपर्यंत ठीक आहे. पण आता ज्यावेळेस कॅरी ओव्हरचे असतात तेव्हा काय ते आता आपण बघूया. आता काय fifty two divided by four. आता बघा या ठिकाणी फाय लिहिलंय, इकडे टू लिहिलेलं आहे. ओके, ग्रुपिंग आपल्याला करायचंय. इथे किती five, one two three four five, इकडे किती आहे टूच आहे फक्त. आता त्याचं पहिल्यांदा आपण इकडे बघूया, नंतर इकडे जाऊया, कारण हे कॅरी ओव्हरच आहे. आता बघा आपल्याला डिव्हिजन कशाने करायचं आहे रे, तर डिव्हिजन करायचं आपल्याला फोर नी करायचे. कशाने करायचंय, फोर नी. इथे किती ग्रुप तयार होणार आहेत, इथे एकच ग्रुप तयार होणार. किती होणार आहेत, एक. मग आता इकडे जो हा वन शिल्लक राहतो हा इकडे टेन प्लेसला आहे, म्हणून तिकडे ते काय करणार, तिकडे घेऊन जायचं आपल्याला. म्हणजे इकडे जे आपल्याला टू दिसत होतं तर ते टू नसून इकडे असणार आहे ट्वेल्व. काय असणार आहे ट्वेल्व. मग आता इथे किती ग्रुप करायचे आपल्याला, बघा ट्वेल्व करा, one two three four five six seven eight nine ten eleven twelve. Okay, आता बघा हा एक ग्रुप, हा एक ग्रुप, हा एक ग्रुप, म्हणजे किती ग्रुप झाले फोरचे, तीन ग्रुप झाले. म्हणजे याचा आन्सर काय आलेला आहे थर्टीन आलेलं आहे. बघा तुमच्या लक्षात आलं असेल की बघा किती सिंपल पद्धतीने, म्हणजे जेव्हा आपल्याकडे इकडे जे काही नंबर एक्स्ट्रा असतात ते टेन प्लेसला असतात, ते तिकडे घेऊन जायचं आणि तो नंबर तयार करायचा आणि तेवढ्या तुम्ही रेषा खाली ओढायच्यात आणि ते आपलं सॉल्व्ह करायचं. ठीक आहे, आता याचा आन्सर आलं थर्टीन. आता हा जो फोर नंबरचा क्वेश्चन आहे याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे याचं उत्तर काय येणार आहे, हे सुद्धा कॅरी ओव्हरच आहे. ठीक आहे, आता टू डिजिट झाले, आता आपण बघूया थ्री डिजिट काय आहे. हा, थ्री डिजिटला काय करायचं रे, थ्री डिजिटला तसेच नंबर लिहून घ्यायचे, टू फाय सिक्स टू, या ठिकाणी टू. आता काय आपल्याला काय करायचं बाबा, टू वन टू, इकडे किती आहे five, one two three four five, इकडे किती आहे six, one two three four five six. Okay, आता बघा ह्या ठिकाणी काय आहे की हे झालेलं आहे तयार. आता काय डिव्हिजन करायचं आपल्याला, टू नी डिव्हिजन करायचंय. मग टू नी डिव्हिजन करायचं म्हटल्यानंतर या ठिकाणी इकडे वन आलेलं आहे. आता इथे किती आहेत रे, टू नीच करायचे ग्रुप एक दोन. आता इकडे एक ग्रुप तयार काय झालंय, शिल्लक राहिलेला आहे. आता हा जो शिल्लक राहिलेला आहे तो इकडे घेऊन जायचा आहे, म्हणजे हे किती झालं सिक्स्टीन झालेलं आहे. इथं ऑलरेडी आपण किती लिहिले, सिक्स लिहिले, म्हणजे मला अजून किती तयार करावं लागतील, मला अजून ह्या ठिकाणी किती घ्यावं लागतील, मला टेन घ्यावं लागतील. म्हणजे इथे किती झाले, थ्री झाले, six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen. Okay, तर हे इकडे ह्या ठिकाणी दोन ग्रुप तयार झाले, म्हणजे इकडे बघा one two three four five six seven eight, म्हणजे ह्या ठिकाणी एट ग्रुप तयार झाले. म्हणजे हे जे आन्सर आलेलं आहे हे वन ट्वेंटी एट आन्सर आलेलं आहे. बघा किती सिंपल, म्हणजे शिल्लक राहिलेले मी नंबर इकडे घेऊन गेलेलो आहे, त्यामुळे तुमचं उत्तर व्यवस्थित येणार आहे. आता ह्या ठिकाणी आपण पुढचा सम बघूया, काय फोर फाय सिक्स. आता आपण फोर फाय सिक्स बघूया काय ते. फोर लिहिलं, फाय लिहिलं, इकडे सिक्स लिहिलं. ओके, तर आता ह्या ठिकाणी कितीचा ग्रुप करायचा रे, तीन तीनचा करायचा आहे. वन टू थ्री फोर आहे, त्यामुळे इकडे एक सिंगल लिहिलं. आता इथे का ह्या ठिकाणी बघा किती आहेत, five, one two three four five. ह्या ठिकाणी किती आहेत, six, one two three four five six. आता आपण ग्रुप तयार करूया. ग्रुप तयार केला मी, ह्या ठिकाणी बघा एकच तयार झाला, किती झाला रे, एकच, एक शिल्लक राहिला इकडे घेऊन गेलो फिफ्टीन. इथे मी किती लिहिले ऑलरेडी, फाय लिहिलेत, म्हणजे मला अजून किती तयार करावं लागतील, टेन करावं लागतील. Six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Okay, मी फिफ्टीनचं केलेलं आहे. आता ग्रुपिंग करूया आपण, एक ग्रुप, दोन ग्रुप, तीन ग्रुप, चार ग्रुप. आता हा एक इकडे राहिलेला आपण इकडे खाली घेऊया, म्हणजे नाही का, हा हे पाच ग्रुप, म्हणजे पाच ग्रुप माझे तिथं ह्या ठिकाणी तयार झालेले आहेत. ओके, आता इथं किती आहेत, सिक्स वन टू, म्हणजे दोनच ग्रुप तयार झालेत, म्हणजे माझा आन्सर जे आलेलं आहे हे वन फिफ्टी टू आन्सर आलेलं आहे. कॅरी ओव्हरचे सम्स आहेत, तुमच्या लक्षात आलं असेल की कशा पद्धतीने आपण करतोय किंवा काय करतोय. आता अजून एक सम बघूया आपण. पुढचा सम काय आहे, फाय फोर फोर.
ग्रुप आपण व्यवस्थित करायचंय. मोठा चौकोन काढला म्हणजे आपल्याला व्यवस्थित सॉल्व्ह करता येतो. आता किती त्या फोरचे ग्रुप तयार करा. किती काय करायचं आपल्याला? फोरचे. इथे नंबर काय? Five. One two three four, एक शिल्लक राहतो. ओके, आता हा एक शिल्लक राहतो आपल्याला माहिती आहे, इथे एकच तयार झाला ग्रुप. ओके, तर मी इथे एक लिहिलेलं आहे. आता हा जो एक राहतो तो इकडे लिहून घ्या. किती झाले इथं? Fourteen. One two three four five six seven eight nine ten eleven twelve, one म्हणजे फोर्टीन झाले. किती ग्रुप तयार झाले? One two three. किती शिल्लक राहिले? टू शिल्लक राहिले. म्हणजे इथं जो नंबर फोर होता त्या पुढे आता टू लावलेला, म्हणजे ट्वेंटी फोर. आता मला ग्रुप करायचे ट्वेंटी फोरचे. One two three four, one two three four, one two three four, twelve झाले. One two three four, one two three four, one two three four. बघा आपले ट्वेंटी फोर या ठिकाणी तयार झालेले आहेत. One two three four five आणि सिक्स. म्हणजे बघा माझा आन्सर काय येणार आहे इथं? सिक्स येणार आहे. म्हणजे माझं जे आलेलं आन्सर आहे वन थर्टी सिक्स. बघा किती सिंपल. आता हे जे उत्तर आहे शेवटचं इकडचं, तर याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचंय की याचं उत्तर काय येणार आहे. हे एक सम आहे आणि हे एक सम आहे. याचं उत्तर तुम्ही मला काय करायचंय कमेंटमध्ये सांगायचं आहे की उत्तर काय येणार आहे. बघा किती सिंपल पद्धतीने आपण हे डिव्हिजन केलं. म्हणजे हे बेसिक आहे. तुम्ही जर बेसिक तुमचं पक्क झालं तर तुम्हाला अजून मोठमोठे डिव्हिजन व्यवस्थित आणि छान पद्धतीने करता येतील. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. ज्यांनी आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नाही केलं त्यांनी लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान ट्रिक तुम्हाला शिकायला मिळतील. बघा आपण ऍडिशन घेतलं, सबट्रॅक्शन घेतलं, त्यानंतर मल्टिप्लिकेशन घेतलं आणि डिव्हिजन घेतलं. आपले भरपूर व्हिडिओ आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तुम्हाला कोणता आवडतो तो नक्की कमेंटमध्ये सांगा.